ह्यांची चांगली अक्कल बंद केल्याशिवाय ह्यांना कळत नाही. मग का करायचं, लेकरं आपले त्यांच्यासाठी करावं लागतंय. रात्री नाही स्वयंपाक केला तर उपाशी झोपले ती, नाही काय तर खाल्लं असेल कुठं तर बाहेर जायला ध्यान राखत कोण बसलंय we. पुरी जायचं तर शाळेला म्हणून त्यांना डब्याला आता सुकी डाळ कांदा करायचा आहे. त्या दोघांनी आंघोळ्या घातल्या त्यात, गुड्डी बापू अनुजा अजून तिकडच खेळते ती या. हा म्हणलं कालवण टाकून येते तुम्हाला आंघोळ्या घालते शिजूस तर डाळ कांदा. काय करायचं, त्या माणसासनी उईशी काळजी नसल्यासारखी करते ती. हा मला माहिती होतं, मला माहिती होतं ही माणसं अशीच वरलोड करणार आहे ती, म्हणून मी रात्री स्वयंपाक केला नाही. पण तरी बी आता लेकरांसाठी का होईना करावं लागतंय. रात्री चारला शिरा गारा काहीतरी. आता शाळेत जायचं म्हटल्यावर डब्याला त्यांना चपात्या ही दोन चार करावं लागते द्या. या बाईचं जीवनच नुसतं ह्या गाडं झारा या. एक माग आहे का ज्या आता चार पाच लेकरांचं बघायचं, ही दोघाचं बघूस तर दोघं तिघं तशीच राहते ती. ती अनुजा मधनच रडती, कालवा उठवती, दूध तापवून तेवढी घेतली ती या तर मध्ये ठेवून बी सांडतंय अजून. ताईला एक सांगते हजार वेळा लोकाच्या दारात हिंडू नको. काय किती दिवस जायचं ते आपलं तिथं लोकाच्यात नाही. उगाचच लोकांच्या दारात हिंडण्यापेक्षा मस्त माणसं त्यांच्यापाशी माणूस काय म्हणून मदत करते ती खरं. राहवा ताय बसा ताय. आणि एक एवढं खरं झालं की युट्यूबच्या माध्यमातून ओळख झाली सगळ्यांची, वाटणं चाललं तरी ओळखते ती, या जावा राहावा म्हणते ती खरं या. पण आपल्यामुळं त्यांना कशाला त्रास द्यायचा आपण? येड्यासारखं ताईला बी किती सांगितलं, काय केलं तरी कळना झालं या. मस्त ती माऊली बहीण बहिणीवाणी म्हणून तिनं आपलं दिले तुला जागा केलं बरोबर आहे, समजा तुला सोय झाली, पण समजा तिथं तुला कोणी ओळखलं नसतं, रस्त्यावर कुठं राहणार होती तू? आधीच माणसांना काय म्हणते ती की दुनिया चांगली राहिली नाही. काय किती जर तुम्हाला बी सांगितलं ताईला बी कळना काय, आणि ह्यांना बी काय, ह्या दोघा भावा एवढं तिला तिची एवढं ही बघते ती इकडे रस्त्याचं, ती कुठं राहिली काय, तरी ह्या माणसासनी कशी काय दया माया येईना बरं. हा मला तर काय कळना. आता ही दिवस तर गेलाय, किती लेकरांना शाळेला घालवायचंय, घालवते ती का नाही ती, मग घालवायला लागेल ह्या पड्याल्या वस्तीवरची दोन पोरं त्यांच्याच गाडीवर. येताना तर लेकरं चालतच येते ती आता गावातनं. आता किती झालं आणाय जात नाही ती काय नाही ती. यांच्या यांच्या नादातच असते ती. लेकरांचं करिअर ही काय ह्यांना पडलेलं नाही, माणसांची कदर नाही ह्यांना, माणसं जगली काय मरली काय ह्यांना काय फरक पडत नाही. आणि लेकरांच्या करिअरला तर कुठे ह्यांना काय करायचंय, मनात त्यांच्या एवढी म्हणून जागा नाही माणसासाठी. त्यांचं मन म्हणजे नुसतं दगडासारखं झालंय.
एक वेळेस वाटत होतं ह्या माणसाची दया माया हा, ह्या माणसांचं मन माणसांसाठी पाघळतंय, ह्या माणसांचं मन बाहेरच्यांसाठी पाघळत असल पण घरातल्यांसाठी पाघळत नाही एवढं कळलंय मला. माणसाने एवढा शेवटच्या टोकाचा निर्णय घेतल्या सुद्धा यांचं काय होत नाही. आणि मी तर एकटी बाय काय करून करणार, लेकरं आहे ती इथं, ताई इथं नाही, त्यामुळे माझं लय फकाण उठलंय. लेकरासनी कोणी म्हणून बघायचं, ती गेली आता, आता तिचे दोन माझी तीन, बघाव तर लागणारच आहे मला. ती म्हणते पुन्हा पोरं चांगली सांभाळ, अजून फोन उचलायचं नाव घेईन, अजून फोन केला एक का उचलत नाही, बंद करून ठेवती या. नुसतं येड्यावानी लावलंय समध्यानी. काय का असं कसं का असं, पण देवा पांडुरंगा तिला जिथं असल तिथं सुखरूप ठेव एवढंच वाटतंय मला. काय पण कर पण विचार करून करताय. ह्या माणसासनी काय असं, ह्या माणसासनी असं बी काय तुझी दया येणार नाही तसं बी नाही. आता काल त्या ताई तुला गाठ पडले होते, मग त्यांच्याकडून एक पाच पन्नास रुपये घ्यायचं, पैसे नव्हतं जवळ म्हणल्या जायचं माहेरात. तिथं एकदा कुठं तर तू आपल्या नातेवाईकाच्यात आपल्या कुठं तर हक्काच्या घरी पचल्यावर काय टेन्शन नाही राहत मला. मला इकडं पोरांचं वेगळंच टेन्शन, तिकडं तुझं वेगळंच टेन्शन, काय अनगोड लागना मला. कालच्यानं पोटात अनाचा तुकडा नाही, पोट पाक पाताळाला गेलं, पैसा नाही रुपया नाही काय संग माणसाला थोडं टेन्शन येतंय का? दोन रुपये जरी जवळ असले तर माणूस काहीतरी करतोय या. भावा भावांचा रोज कालवा चालू आहे, संध्याकाळी कुजू कुजू करते ती. तुला मोबाईल घेतो नेऊ दे न्याला तर अमुक झालं तमुक झालं, जाऊ दे गेली तर अन कुठं जायचे जाऊन करल ही जवानी दोन रोज नाटकन. तू माझ्या आणि तेवढं करू, तू आता गेली ना घर सोडलंय ना, आता तू माघारी यायचं नाव घेऊन लेकराचं तर तू टेन्शनच घेऊ नको, तू जा डायरेक्ट जा माहेरात राहा. लेकरांचं मी काय फक्त खाया प्या घालणार, बाकी त्यांना बघू दे नाही तर मरू दे, पण मी इथं आहे का नाही त्यामुळे ह्यांचं लय आरसा होतोय ग. त्यांना काय वाटतंय शी गेली तर समजा लेकरासनी बघाय हाय नाही, त्यामुळे ह्यांनी लय जादाच जाळ नसली या. पण तुझ्या तुझ्या जीवाची काळजी घे, चांगली माणसं वाईट माणसं ओळख आणि तिथंच आसरा धरून राहा. आणि चालत नेमकी चालली आहे कुठं काय ठाव ठिकाणा सांगा म्हणते अजून मी सांगितलं आणि दावलं म्हणजे तू माणसं ही करते. आपण मला इथंच लागते की कोण कोण, मला चावल लागते नेमकी कुठं हाय कुठं नाही. हे एवढ्या काळजी येते तुला धीरण नवरा हुडकत येईला. अगं त्यांच्या तोंडावर एवढ्या सुद्धा बारा वाजले नाही ते की तू गेलीस तरी त्यांना काय सुद्धा काडीचा फरक पडत नाही.
तू म्हणू नको की ही येतेली मला हुडकत. मला वाटतं माझ्या मागं बी हुडकत हिंडत होती का नाही, पोरं होती त्यांची म्हणून हिंडत होती. त्यांना त्यांची पोरं झाली बा झालं. बायका कोण कुणाच्या काही ओळखत नाही ती, ओळख सुद्धा देत नाही ती. आणि सासली बाया आम्हाला असलं नवरं भेटलं कुठं कुठल्या दुनियेतल्या बायकाच नाही असलं नवरं भेटून येतं. बायकांचं एवढा हाल करणार लय म्हणजे लय चित्र हाल केल्या ते. बायकांचं मनच लय हलकाट. पागाळत माणूस होईस गोड बोललं का पागाळत त्या माणसाला. आपण नऊ दहा वर्ष सात आठ वर्ष संसार करते त्या बायका म्हणल्यावर ना त्या बायकांवर होईस सुद्धा यांचा कसा जीव नसेल बर. हा भाऊजीचं तर नुसतं जनावर राखायची, खायचं प्यायचं झालं निवांत. बायको म्हणून होईस सुद्धा त्यांना तर काय काळजी नसती. काय गोड बोलताय तुम्ही व? हा तवा तर लय बाडा मारतो की भावासंग वाटण्या करायला निघाला होता की. हा तवा ती बायको म्हणून तुमच्या माग उभा राहिली. भावासंग वाटणी करता, भावाच्या गाडीची चावी घेत होता हो. आणि आता भाऊला दिसायला लागला या बायको तिकडे एकटी पाडून. आहो बघा की बोला की बा, आम्ही तर कुठं म्हणतोय तुम्हाला वायला राहावा, एकत्रच राहावा, पण बायका पोरं बी जरा सांभाळा. बायका पोरांचं बी मन जाना. दोघा भावा भावाला काय लय माडी मोठीतून बांधणार नाही. तुमच्या मनाला नेमकं काय वाटतंय कुणांठाव? मला वाटतंय भाऊ भाऊ आम्ही सोबत असलो म्हणजे काय नाही, कोण सुद्धा कुणा सुद्धा गरज नाही तुम्हाला वाटतंय.